नमस्कार विद्यार्थी मित्र, आपण जो काही राज्यसेवा मेन्स न्यू पॅटर्न आहे त्या न्यू पॅटर्नमधला हा एक आपला जो GSचा सिरीज पाहत आहोत त्या सिरीजमधला हा तिसरा व्हिडिओ. GS 1 आणि GS 2 आपण पाहिलेला आहे, त्याचा सिलेबस काय आहे पाहिलेला आहे, त्याची स्ट्रॅटेजी काय असावी हे पाहिलेलं आहे. आता त्याचमध्ये आपण GS 3 यामध्ये आपण नेमका अभ्यास काय करायला पाहिजे, त्याचा सिलेबस काय आहे आणि त्याचं स्ट्रॅटेजी कसं असणं गरजेचं आहे, रेफरन्सेस काय असावेत या दृष्टिकोनातून आपण विचार करूया. आपण GS 3 कडे जर आपण पाहिलं तर हा पेपर 250 मार्काला आहे. डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये आपण एक्झाम देणार आहोत. मराठी किंवा इंग्लिशमध्ये आपल्याला हा पेपर देता येणार आहे आणि 3 तासासाठी पेपर असणार आहे. याचा सिलेबस जर बघितला तर फोकस एरियामध्ये आपण जर बघितलं तर इकॉनॉमी आहे, agriculture, science and technology, environment, disaster management आणि इंटरनल सेक्युरिटी यासारखे मुद्दे आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत. सिलेबसमध्ये इकॉनॉमीशी रिलेटेड आपण जर सिलेबस आपण थोडंसं त्याचं आणखी डेप्थमध्ये जाऊन डिस्क्रिप्शन केलं तर आपल्याला दिसून येतं की इकॉनॉमी, इंडियन इकॉनॉमी काय आहे, कशी आहे, केव्हापासून आपण त्या ग्रोथला सुरुवात केली, ग्रोथ कशी आहे, त्याचं डेव्हलपमेंट म्हणजे काय, इकॉनॉमिक्स ग्रोथ म्हणजे काय, ह्या सगळ्या बाकीच्या ज्या बाबी आहेत ते आपण पाहतोय आणि त्याचं प्लॅनिंग कसं करतोय काय नाही त्या दृष्टिकोनातून आपण पाहायचं आहे. इकॉनॉमिक डेव्हलपमेंटसाठी जी होणारी प्लॅनिंग आहे, मग वेगवेगळ्या योजना आहेत, वेगवेगळ्या ज्या काही पद्धतीनं पॉलिसीज आहेत त्या कशा डेव्हलप झाल्या, पॉलिसीज कशा डेव्हलप झाल्या, योजना कशा इम्प्लिमेंट झाल्या, या सगळ्यांचा आपल्याला या ठिकाणी आढावा घ्यावा लागणार आहे. याशिवाय आपण इन्क्लुझिव्ह ग्रोथ आणि इश्यूज, इन्क्लुझिव्ह ग्रोथ म्हणजे सर्वांगीण विकास जो आहे त्याच्याशी रिलेटेड प्रश्न मुद्दे जे आहेत याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. इन्क्लुझिव्ह ग्रोथ हे आपण 2-3 स्तरावरती पाहत असतो. म्हणजे आपल्या जो काही सोसायटी आहे त्या सोसायटीमधला घटक, मग तो सामाजिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या जो काही अविकसित आहे त्याला सोबत घेतलं तर आणखी ग्रोथ वाढू शकते, इन्क्लुझिव्ह होऊ शकते. तर ती इन्क्लुझिव्ह करण्यासाठी काय केलं पाहिजे, कुठल्या पॉलिसीज आणल्या पाहिजेत, कुठल्या पॉलिसीज आहेत त्या इम्प्लिमेंट कशा होतात, त्याच्याशी रिलेटेड योजना काय आहेत याचा आपल्याला पाहावं लागतं. इश्यूज कुठले आहेत, त्याला टॅकल कसं करतं गव्हर्नमेंट, काय नाही, हे सर्व आपल्याला याच्यामध्ये पाहणं गरजेचं दिसून येतं. यानंतर गव्हर्नमेंट बजेटिंग, म्हणजे गव्हर्नमेंट बजेटिंगचा विचार करायला गेलं तर आपल्याला काय दिसून येतं गव्हर्नमेंट बजेटिंगमध्ये, की गव्हर्नमेंट बजेटिंगमध्ये आपण पाहतो की जनरली जो काही शासन खर्च करतं, मग तो येणारा पैसा कसा आहे, जाणारा पैसा कसा आहे, त्याच्यात कुठले कुठले हेड्स आहेत, त्याच्यामध्ये करांचं रूप किती आहे, भांडवली खर्च किती आहे, अभांडवली खर्च किती आहे, विकासाचा आणि अविकासाचे असे वेगवेगळे जे काही बाबी आहेत गव्हर्नमेंट बजेटिंगच्या, मग त्याला पॉलिटिकल इकॉनॉमीच्या अँगलनं कसं, सोशल अँगलनी कशा पद्धतीने खर्च होतो, ह्या सगळ्या बाबींचा आपल्याला या ठिकाणी विचार करावा लागतो गव्हर्नमेंट बजेटिंगमध्ये. त्यानंतर याच टॉपिकमध्ये आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चरशी रिलेटेड, पायाभूत सुविधांशी रिलेटेड, मग पायाभूत सुविधा म्हटल्यानंतर काय आलं, ऊर्जा आलं, बंदरे आली, रोड आले, एअरपोर्ट आले, रेल्वे आल्या, या ज्या काही पायाभूत सुविधा आहेत म्हणजे माणसांचं पण दळणवळण आणि त्याचबरोबर मालाचं पण देवाणघेवाण, दळणवळण, ह्या सगळ्या बाबी आपण याच्यामध्ये इन्क्लूड करतो. तर हे इन्फ्रास्ट्रक्चर कसं आहे, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करण्यासाठी आपल्या पुढे काय मॉडेल्स आहेत, जसं PPP model म्हणतो, मग हे PPP model कधी आलं, कसं झालं सुरू, त्याच्यामध्ये काय नेमकं आहे आणि त्याचे प्लस मायनसेस काय आहेत, मग ह्या सगळ्या मेरिट डेमेरिट्स हे सगळं आपल्याला या ठिकाणी विचारात घ्यावं लागतं. मग आपल्याला एनर्जी क्रायसिस असतील, त्याचबरोबर देवाणघेवाणासाठी पोर्ट्सचा डेव्हलपमेंट असेल, रस्त्यांची सुविधा आहे, ह्या सगळ्याच दृष्टिकोनातून इन्फ्रास्ट्रक्चरकडे पाहणं गरजेचं आहे. आता बोलल्याप्रमाणे इन्व्हेस्टमेंट मॉडेल आणि इकॉनॉमिक रिफॉर्म्स, मग LPG धोरण म्हणतो आपण, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आहे, ग्लोबलायझेशन आहे, त्याचा इम्पॅक्ट भारतावरती कसा झाला, त्यांची सुरुवात कशी झाली, त्याच्या रिलेटेड ज्या कोणते मॉडेल आहेत, म्हणजे जसं आता इन्व्हेस्टमेंट मॉडेलमध्ये PPP model हे LPG model economic रिफॉर्मशी रिलेटेड आहे. कधी आपण पाहतोय की 60-70च्या दशकामध्ये आपल्याला टोल दिसत नव्हते आणि त्याच पद्धतीनं मग आपल्याला हे टोल दिसायला लागले ते 1990च्या नंतर, ज्यावेळेस आपण ग्लोबलायझेशन स्वीकारलं आणि आपण जागतिक मॉडेल भारतामध्ये इम्प्लिमेंट करण्याचे प्रयत्न सुरू केले तेव्हापासून. मग भले ह्या मॉडेलमध्ये आपण जागतिकीकरणातून मॉडेल स्वीकारले, परंतु त्याचे प्लस मायनसेस, टोल एकदा भारतात सुरू झाला की कायमचा राहतो. जगामध्ये इतर ठिकाणी जे डेव्हलप्ड कंट्रीज आहेत त्या ठिकाणी टोलचे पैसे निघाले की संपून जातो टोल, पण भारतामध्ये संपत नाही, तो आयुष्यभर लागू झाल्यासारखा टोल आहे. तर याचे जे काही plus merits, demerits, plus minuses जे आहेत हे सगळेच आपल्याला या ठिकाणी पाहायचे आहेत. ॲग्रिकल्चरमध्ये आपण पाहतोय की ॲग्रिकल्चर रिफॉर्म्स गरजेचे आहेत. मग ॲग्रिकल्चर रिफॉर्म्स केले जात असताना फक्त त्या आपल्या एखाद्या कंपनीसाठी नाही, तर सर्वांगीण ॲग्रिकल्चर, शेती सुविधा, शेती सुधारणा गरजेचे आहेत. शेती सुधारणा कारण आपल्या भारतातला सगळ्यात मोठा जो रोजगार पुरवणारा क्षेत्र आहे ते म्हणजे ॲग्रिकल्चर आहे. सर्व्हिस सेक्टर किंवा इंडस्ट्रियल सेक्टर हे खूप खूप छोटं आहे आणि मग या दृष्टिकोनातून आपण पाहतोय की ॲग्रिकल्चर रिफॉर्म्स होणं गरजेचं आहे. मग रिफॉर्म म्हटल्यानंतर फक्त काही उद्योगपतीसाठी धोरणं असावीत का खऱ्या अर्थानं जनतेसाठी धोरणं असावीत, हे सगळं आपल्याला याच्यामध्ये अभ्यासायचं आहे. MSP त्याच्याशी रिलेटेड आहे. MSPनं भले तुमच्या किमती वाढतील, MSPनं भले थोडंसं महागाई वाढेल, MSP न वाढवता सुद्धा महागाई वाढतीच आहे. मग अशा वेळेस MSP वाढवली म्हणून महागाई काय फार मोठ्या प्रमाणात वाढेल असं नाही आहे. मग त्याचं नेमकं काय कोरिलेशन आहे, नेमकं वाढवायला पाहिजे का, काय त्याच्या नेमका आक्षेप आहेत, ह्या सगळ्या बाबी आपल्याला या ठिकाणी पाहाव्या लागतील. PDS public distribution system जे आहे, सार्वजनिक वितरण व्यवस्था, आज सरकार, केंद्र सरकार म्हणतंय की आम्ही 80 कोटी लोकांना 5 किलो धान्य पुरवतो आणि हे सार्वजनिक वितरण व्यवस्थेमार्फतच होतं. मग ती केव्हा सुरू झाली, त्याचे प्लस मायनसेस काय आहेत, कशा पद्धतीनं सुरू आहे, कशा पद्धतीने इम्प्लिमेंटेशन होत आहे, त्याच्यामध्ये चेंजेस काय केलेले आहेत, चेंजेस काय होऊ शकतात, कसं लोकांपर्यंत खऱ्या अर्थानं सुविधा देणं गरजेचं आहे, त्याचा परिणाम इकॉनॉमिक ग्रोथशी कसा आपल्याला कोरिलेट करता येतो, हे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. त्यानंतर e technology in aids and farmers, <clears throat> म्हणजे आपण आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आपल्या इकॉनॉमीशी रिलेटेड, मग त्या फार्मर्सना सुविधा ॲग्रिकल्चरमध्ये देण्यासाठी कशा करतोय काय नाही, या सगळ्या बाबींचा आपल्याला आढावा या ठिकाणी घ्यावा लागतो. अभ्यासक्रमामध्ये हे सगळे पॉइंट्स अंतर्भूत केलेले आहेत हे आपण पाहतो. यानंतर आपण पाहतो की दुसरा पॉइंट जो आहे या पेपरमधला तो आहे science and technology. Science and टेक्नॉलॉजीमध्ये सायन्स वेगळं आणि टेक्नॉलॉजी वेगळं. सायन्स म्हणजे मूलभूत विज्ञान झालं आणि टेक्नॉलॉजी त्या मूलभूत विज्ञानाच्या आधारे जे आपण अप्लाइड सायन्स ॲप्लिकेशन करतो ते ॲप्लिकेशन म्हणजे टेक्नॉलॉजी. मग या दृष्टिकोनातून आपल्याला पाहता येईल की रिसेंट डेव्हलपमेंट्स म्हणजे टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट्स काय आहेत. ड्रोनचा वापर हा अगदी म्हणजे जसं न्यूक्लिअर वेपन्सचा वापर, न्यूक्लिअरचा वापर, अणुतंत्रज्ञानाचा वापर हा हेल्थमध्ये पण होतो आणि वेपन म्हणून पण होतो. तसं ड्रोनचा वापर ही आपण पाहतोय की चायनासारखे देश आज आपण ड्रोनचा वापर ह्या साधारणतः नागरी सुविधा देण्यासाठीही करतायत आणि त्याचबरोबर चायनासारखे देश लष्करी उपयोगासाठी सुद्धा ड्रोनचा वापर करतायत. आता रिसेंटली आपण पाहतोय की युक्रेननं रशियावरती ड्रोनचा वापर करून मोठा हल्ला केलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर ही टेक्नॉलॉजी रिसेंटची काय आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर आपल्या दैनंदिन जीवनावरती कसा होत आहे, हे सगळे जे काही डेव्हलपमेंट्स आहेत हे आपल्याला त्याच्यामध्ये पाहायचे आहेत. मग ते रिसेंट डेव्हलपमेंट्स स्पेसमधले असतील, डिफेन्समधले असतील, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे असतील, नॅनोटेकमध्ये असतील, रोबोटिक्समधले असतील, या सगळ्यांचा आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे आणि रिसेंटच्या ज्या काही बाबी नवीन उलगडल्या जात आहेत त्याचा मागोवा घ्यावा लागणार आहे. इंडियनायझेशन ऑफ the technology, आपण अगदीच म्हणजे ड्रोन एखादी आपण इस्रायलकडून ड्रोन मागवतोय, पण असा ना त्याचा अर्थ नाही की भारतामध्ये ड्रोन तयार करू नये.
मग आपण या टेक्नॉलॉजीचा आपण भारतामध्ये कशा पद्धतीनं विकास करत आहोत या दृष्टिकोनातून प्रत्येक टेक्नॉलॉजीचा रिलेटेड आपल्याला भारतातील विकास शोधावा लागणार आहे. कसा चाललेला आहे माहिती पाहिजे, त्याच्यामध्ये अडथळे काय येत आहेत माहिती पाहिजेत. तर या दृष्टिकोनातून आपल्याला हे महत्त्वाचं आहे. जे स्टार्टअप इंडिया आहे त्या स्टार्टअप इंडियामध्ये टेक स्टार्टअप जे आहेत त्यांना म्हणावं तसा सपोर्ट भारत सरकारमार्फत मिळत नाही. आत्ताच आपले उद्योगमंत्री जे पियुष गोयल आहेत त्यांनी म्हटलं की भारतातील स्टार्टअप फक्त 10 मिनिटात डिलिव्हरी, फूड ॲप अशा पद्धतीनं काम करतायत. बिग स्टार्टअप म्हणजे इनोव्हेटिव्ह स्टार्टअप जे आहेत ते नाही आहेत. आणि मग खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं तर मग सरकारचंही धोरण असलं पाहिजे, स्टार्टअप खऱ्या अर्थानं उपयोगाला येणारे असले पाहिजे. म्हणजे अगदीच पेपरवरचे स्टार्टअप नको आहेत किंवा जे काही लमसम पैसे घेण्यासाठीचे स्टार्टअप नको आहेत. तर या दृष्टिकोनातून सरकारच्या योजना, नीती तसे धोरणे तयार झाली पाहिजेत. त्या सगळ्या बाबीचा आपल्याला विचार या ठिकाणी करावा लागतो. सायंटिफिक इन्स्टिट्यूशन्स अँड पॉलिसीज म्हणजे Tata Institute of Fundamental Research आहे, त्याचबरोबर इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स आहे, त्याचबरोबर आपण पाहतोय की भौतिकी विज्ञानामध्ये काम करणाऱ्या अनेक संस्था आहेत, इस्रोसारख्या स्पेसमधल्या संस्था आहेत, बायोटेक्नॉलॉजीशी रिलेटेड काम करणाऱ्या संस्था आहेत, त्याचबरोबर ॲग्रिकल्चरमध्ये काम करणाऱ्या संस्था आहेत. मग ह्या इन्स्टिट्यूशन्स कुठल्या आहेत, त्यांचे काय अडचणी आहेत, त्याच्यावरती सोल्युशन काय असलं पाहिजे, त्यांच्यामार्फत चालणाऱ्या स्कीम कशा आहेत, त्याच्यामध्ये इनोव्हेशन काय असलं पाहिजे, ह्या सगळ्या बाबींचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करावा लागणार आहे, अभ्यास करायचा आहे. त्यानंतर हेल्थ आणि मेडिकल टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट, कारण जनरली जर बघायला गेलं तर हेल्थ आणि अलाइड जे काही टेक्नॉलॉजी आहे ती फार इम्पॉर्टंट आहे. जर समजा एखादी डॉक्टर आहे आणि तो डॉक्टर जर वर्षातले 6 महिने स्वतः आजारी पडत असेल तर तो किती जो काही त्याच्याकडे येणारे रुग्ण आहेत त्यांची सेवा करू शकणार आहे. म्हणजे हेल्थ कशाच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट आहे, तर मनुष्यबळाच्या दृष्टिकोनातून हेल्थ इम्पॉर्टंट आहे. तुमचं मनुष्यबळ जर हेल्दी नसेल तर तुमच्या मनुष्यबळाचा कितीही चांगला जर त्याचं एक गुण असलं किंवा त्याची बौद्धिक क्षमता असली तर त्याचा उपयोग नाही आहे. अगदी जर समजा गुगलचा CEO जो कोणी असेल, आता सुंदर पिचाई आहे, परंतु जो कोणी असेल एक्स समजूया आपण, आणि तो वर्षातले 11 महिने आजारी राहत असेल तर तो गुगल नीट चालेल का? नाही चालणार. मग त्या दृष्टिकोनातून हेल्थ हा सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक असतो कुठल्याही देशाशी रिलेटेड.
चायना आणि भारतमध्ये पुन्हा एकदा कंपॅरिझन दिसून येत आहे की चायनामध्ये हेल्थ आणि एज्युकेशन हे फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि भारतामध्ये हे दोन्हीही आपण कॉस्ट करत चाललोय किंवा महाग करत चाललोय. आणि म्हणून आपल्याला दिसून येईल की पुढील काळामध्ये चायना आणखी फास्ट ग्रोथ करेल आणि भारत ते तेवढाच मागं पडेल. तर त्या दृष्टिकोनातून योजना, त्या दृष्टिकोनातून धोरणं, त्या दृष्टिकोनातून पॉलिसीज आखणं फार गरजेचं आहे, हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं हा सिलेबस दिलेला आहे. त्यानंतर आपण याच पेपरमध्ये एन्व्हायरमेंट अँड डिझास्टर मॅनेजमेंट पाहतो. एन्व्हायरमेंटशी रिलेटेड डिझास्टर मॅनेजमेंट, कारण एन्व्हायरमेंटवरती चेंजेस होत गेले की त्याचा इम्पॅक्ट डिझास्टर म्हणूनच आपल्याला समोर येणार आहे. आणि मग या दृष्टिकोनातून हे टॉपिक्स दोन्हीही कोरिलेट होतात, म्हणून याच पेपरमध्ये आहेत हे आपल्याला दिसून येतं. एन्व्हायरमेंटल कन्झर्वेशन आणि बायोडायव्हर्सिटी. मग एन्व्हायरमेंटल कन्झर्वेशन अगदी रिसेंटच्या घटनामध्ये आपण पाहतोय की चायनानं वाळवंटामध्ये झाडं फुलवलेली आहेत, चायनानं ग्रीनरी तयार केली आहे वाळवंटामध्ये, आणि आपल्याकडे आहेत ती पण झाडं आपण तोडतोय वेगवेगळ्या कारणांसाठी, वेगवेगळ्या पद्धतीनं. आणि मग त्याचं आपण काय कन्झर्वेशन करणार आणि काय नाही. मग या दृष्टिकोनातून हे गरजेचं आहे की डिझास्टर काय होतात आणि कसे होतात हे समजून घेणं गरजेचं आहे. क्लायमेट चेंज, पॉल्युशन कंट्रोल. आज आपण चायनामधल्या बऱ्याचशा सिटींचा जो काही AQI म्हणजे जो एअर क्वालिटी इंडेक्स म्हणतो, तर तो AQI 30-35 असतो. आणि भारतामध्ये आपण जर पाहिलं तर दिवाळीच्या काळामध्ये दिल्लीचा AQI असतो 1200-1300, म्हणजे 30-35 कुठं आणि 1200 कुठं, म्हणजे जगण्यालायक हवा सुद्धा आपल्याला मिळत नाही. त्याचं कारण आहे पोल्युशन, आणि हे पोल्युशन क्लायमेट चेंज आणि आपल्या पॉलिसीजमध्ये आहे. तर मग ते काय नेमकं आहे काय नाही हे समजून घेणं गरजेचं आहे. एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट जो आहे तर तो काय होतो नेमका, डेव्हलपमेंटवरती काय होतो, लोकांच्या आरोग्यावरती काय होतो, त्याची हानी मनुष्यबळ म्हणून कशी आपण सोसतो आणि त्याचा परिणाम विकासावरती काय होतो, हे सगळे कोरिलेट करता आलं पाहिजे. आणि तो सिलेबसचा point of view focus area आहे. डिझास्टर मॅनेजमेंटचे वेगवेगळे टाईप्स आहेत, मग ते कुठले आहेत, जसं अगदी आपण पाहतो नॅचरल डिझास्टर आणि मॅनमेड डिझास्टरमध्ये हे दोन मेजर आपण टाईप्स पाहतो. मग मॅनमेडमध्ये अनेक गोष्टी आहेत, म्हणजे आज हिमाचल प्रदेशमधल्या जे काही डिझास्टर होतात ते मॅनमेड जास्त आहेत. कारण काय आहे की नेचर जरी तिथं तसं असलं तरी पण आपण काय केलंय, त्या नेचरमध्ये हस्तक्षेप केलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्या ठिकाणी बांधकामांना परवानगी दिली आहे, मोठ्या प्रमाणामध्ये खाणी आपण त्या ठिकाणी खोदण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये आपण रोड प्रोजेक्ट जे ज्या ठिकाणातून जायला नको त्या ठिकाणातून जाण्याचा प्रयत्न करतोय, आणि याचा सगळ्याचा परिणाम आहे की जमीन खचते आहे आणि त्याचा परिणाम होतोय डिझास्टर होण्यावरती, जे नॅचरली वाटतंय पण ते ॲक्च्युली मॅनमेड डिझास्टर आहेत, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. मग याला आपण प्रिपेअर्डनेस कसा करतोय, आपण प्रिपेअर्डनेस आपल्या इथं तरी फारसा दिसून येत नाही, पॉलिसी स्तरावरती पण लूपहोल्स दिसून येतात. मग ह्या सगळ्या बाबींचा आपल्याला या ठिकाणी प्रयत्न, विचार, अभ्यास सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे.
Institutional framework for disaster responses. आपल्या इथे फ्रेमवर्क सगळे तयार होतात, परंतु डिझास्टर झालं की कुंभमेळ्यासारख्या ठिकाणी आपण पाहतोय की किती लोक एक्सपायर झाली किंवा मरण पावली आणि मग ते आपण इन्स्टिट्यूशनल फ्रेमवर्क काय आहे, जबाबदारी कशा आहेत, काय नाही, ह्या सगळ्या दृष्टिकोनातून विचार करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं हा महत्त्वाचा पेपर आहे. यानंतर जर बघितलं तर आपल्याला दिसून येईल की इंटरनल सिक्युरिटीचा एक पार्ट ह्याच्यामध्ये आहे. इंटरनल सिक्युरिटी मग ते दहशतवाद, नक्षलवाद, त्याचबरोबर सायबर सिक्युरिटी आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या अनुषंगानं नवीन धोके आहेत, हे सगळेच आपल्याला याच्यामध्ये अभ्यासावे लागतात. मग आता याचा अभ्यासाचं प्लॅनिंग आपण कसं करणं गरजेचं आहे, हे आपण या प्रत्येकाचं प्लॅनिंग हे पुन्हा एकदा मागच्या व्हिडिओमध्येही सांगितलेलं होतं. इंडिव्हिज्युअल असतंय, इंडिव्हिज्युअल असणं गरजेचं आहे. मग तुम्ही हा पेपर रोज 2 तासानं, प्रत्येक 2 महिन्याला एक टॉपिक असं करणार आहात का 2 महिन्यामध्ये पूर्ण पेपर संपवणार आहात, हा डिपेंड्स ऑन you. परंतु जनरली आयडियल सिच्युएशनमध्ये आपण जर 2 महिन्यामध्ये जुलै सप्टेंबरमध्ये यातला एक टॉपिक, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये एक टॉपिक, डिसेंबर जानेवारीमध्ये एक टॉपिक, फेब्रुवारी मार्चमध्ये एक टॉपिक, एप्रिल मे मध्ये त्याच्यावरती आन्सर रायटिंग, क्वेश्चन्स देणं, ते चेक करून घेणं, रिव्हिजन करणं, या सगळ्या बाबी केल्या तरीही चालू शकतं. 4 पेपर आहेत आपल्याकडे, 2 महिन्यामध्ये प्रत्येकाचं अशाच पद्धतीनं टॉपिक वाईज आपण जर गेलं तर आपल्याला दिसून येते की या पद्धतीनं पण तयारीला चांगल्या पद्धतीनं आपण एक प्रिपेअर्ड करू शकतो, प्रिपरेशन करू शकतो. तर हे पुन्हा एकदा इंडिव्हिज्युअल डिपेंड आहे, कारण ही स्ट्रॅटेजी प्रत्येकाची वेगळी असू शकते. त्यानंतर बुक्समध्ये बघितलं तर रेकमेंडेड बुक्स इंडियन इकॉनॉमीसाठी रमेश सिंग आणि संजीव वर्माचं पुस्तक रेफर करा. भले तुम्ही MPSCची तयारी करणार आहात तर पण आता आपण मराठी पुस्तकं थोडंसं सोडून देणं गरजेचं आहे. रमेश सिंग ही मराठीमध्ये आलेला आहे, कारण मराठी पुस्तकामधून तुम्हाला इंडियन इकॉनॉमीची एक आयडिया येईल, परंतु ते म्हणावं तसं तेवढ्या ताकदीनं उपयोगाला येणार नाही. त्यानंतर इकॉनॉमिक सर्वे, मग तो युनियन बजेट असेल आणि महाराष्ट्राचा असेल, दोन्ही करावं लागेल. योजना कुरुक्षेत्र आहे, त्याच्याबरोबर महाराष्ट्रासाठी लोकराज्यसारखं मासिक वापरावं लागेल, जे ॲग्रिकल्चर, एन्व्हायरमेंट आणि बाकीच्या गोष्टींसाठी उपयोगाला येईल. त्याचबरोबर जे काही प्रेस रिलीजेस आहेत, मग ते स्टेट गव्हर्नमेंटची आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची दोन्हीही अभ्यासावे लागतील. आणि त्याचबरोबर NCERTचे बुक्स आणि इंडिया इयर बुक्ससारखं पुस्तक आणि त्याचबरोबर महाराष्ट्रासाठी ॲग्रिकल्चर डायरी हे पण आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर या दृष्टिकोनातून हे ज्यावेळेस तुमचं वाचन होईल त्यानंतर मग तुम्ही अँसर रायटिंगकडे जाणं गरजेचं आहे. अँसर रायटिंगमध्ये तुम्हाला जर बघितलं तर गरजेचं काय आहे, डाटा, गव्हर्नमेंट स्कीम्स कुठल्या आहेत, त्याचे रिपोर्ट्स काय आहेत हे पाहणं गरजेचं आहे. साधारणपणे कुठल्याही प्रश्नाकडे जात असताना इंट्रोडक्शन देणं गरजेचं आहे, ब्रीफ बॅकग्राऊंड त्याचं देणं गरजेचं आहे. त्यानंतर मधला जो पार्ट आहे त्याच्यामध्ये body split in issues, causes आणि सोल्युशन्स. म्हणजे एखाद्या प्रश्नाचं इंट्रोडक्शन झालं की मग त्यानंतर बेसिकमध्ये जात असताना, त्याचा दुसऱ्या पार्टमध्ये जात असताना त्याच्याबद्दलचे जे काही वेगवेगळे इश्यूज असतील ते इश्यूज, त्याचे काही जे काही कॉजेस आहेत तर ते कॉजेस, त्याच्यावरती काय सोल्युशन असू शकतात, हे सगळे आपण त्याच्यामध्ये देणं गरजेचं आहे. कन्क्लुजन हा तिसरा पॉईंट ज्यावेळेस येतो असेल आपल्या कुठल्याही अँसर रायटिंगमध्ये तर ते कन्क्लुजन कधीही पॉझिटिव्हच असलं पाहिजे, भले वरती काही असलं तरी पण खालती तुमचा पॉझिटिव्ह अप्रोच, कारण एखादा ॲडमिनिस्ट्रेटर हा कुठल्या अप्रोचनं काम करतोय हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्याकडे सोल्युशन असले पाहिजेत, त्याचा पॉझिटिव्हनेस असला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून सजेस्टिव्ह, फॉरवर्ड लुकिंग पाहणारे, म्हणजे जर भले समजा भारत पाकिस्तानमध्ये आतापर्यंत कितीही युद्ध झालीत आणि यापुढेही होतील, परंतु आपण त्याच्यामध्ये काय म्हटलं पाहिजे की युद्ध थांबलं तर दोन्ही देशांचा विकास होऊ शकतो, प्रगती होऊ शकते, असाच अप्रोच ठेवणं गरजेचं आहे उत्तरामध्ये. तर या दृष्टिकोनातून ते पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर क्वेश्चन आन्सर लिहित असताना त्याच्यामध्ये फ्लोचार्टचा, एक्झाम्पल्सचा, मोजक्या शब्दांचा, कीवर्ड्स म्हणतो आपण, वापर करणं फार गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. आपण मागचे PYQ जर आपल्याकडे नाही आहेत MPSC साठी तर मग काय केलं पाहिजे, तर UPSC मागच्या 5-6 वर्षाचे जे काही PYQ आहेत त्याचा रेफरन्स घ्या, ते सोडवण्याचा प्रयत्न करा. फुल लेंथ टेस्ट ज्यावेळेस पूर्ण सिलेबस होईल त्यावेळेस देणंच गरजेचं आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला आयडिया येणार नाही की 3 तासात तुम्ही किती लिहू शकताय. तर या दृष्टिकोनातून गरजेचं आहे की 3 तास बसून लिहिण्याची तयारी केलीच पाहिजे आणि 3 तास बसून लिहिण्याची तयारी होत नसेल तर ही परीक्षा फारच अवघड आहे, कारण तुम्ही कॉम्पिटिशनमधून बाहेर आहात हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर GDP, MSP, NITI Aayog, DRDO असे जे काही महत्त्वाचे वर्डिंग आहे, कीवर्ड्स आहेत, ते तुमच्या उत्तर लिखाणामध्ये आलंच पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही विकासाबद्दल बोलत असाल त्यावेळेस नीती आयोगाचा कुठं ना कुठं उल्लेख जमलाच पाहिजे. GDP काय आहे, कशी असायला पाहिजे, याच्याबद्दल कधीतरी लिखाणामध्ये आलंच पाहिजे. तर ही कीवर्ड्सचा यूज कसा करायचा हे लिखाणाच्या स्टाईल डेव्हलप करत असताना हळूहळू जमेल आणि ते सातत्यानं प्रयत्न केले तरच जमेल, हे लक्षात असू द्या. आणि त्याचबरोबर जनरली 1-2 मित्र जे तुमच्यासारखेच अभ्यास करणारे असावेत, तुमच्यापेक्षा कमी करणारे असाल तर तुम्हीही कमी करणार, त्यामुळे तुमच्यासारखा अभ्यास करणारा एक ग्रुप तयार करा जो देवाणघेवाण विचारांसाठी त्याचबरोबर फीडबॅकसाठी फार उपयोगाला येणार आहे.
फायनली जर बघायला गेलं तर गरजेच्या गोष्टी लक्षात असू द्या. बजेट आहे, सर्वे आहे, इम्पॉर्टंट स्कीम आहेत, स्टॅटिक आणि डाटा आणि डायनॅमिक डाटा म्हणजे बदलणाराही डाटा माहिती पाहिजे, स्टॅटिक डाटाही माहिती पाहिजे. रिसेंट एक्झाम्पल आपल्याला आपल्या दृष्टिकोनातून माहिती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर छोट्या ज्या काही मायक्रो नोट्स आहेत त्या मायक्रो नोट्स तुम्ही सायन्स अँड टेक्नॉलॉजी, ॲग्रिकल्चर याच्या करंटशी रिलेटेड असणाऱ्या लिहून ठेवणं गरजेचं आहे. आणि करंट अफेअर्स अगदी आत्तापर्यंत म्हणजे एक्झामला जाईपर्यंत आपण तयारी राहायला गरजेचं आहे. कारण करंट अफेअर्स जरी म्हटलं तरी लिखाणामध्ये त्याचा इम्पॅक्ट होतो, भले त्याचा उपयोग तुम्हाला प्रश्नामध्ये विचारला गेला नसला तरी सुद्धा. म्हणून तुम्हाला याच्या दृष्टिकोनातून सातत्यानं अपडेटेड असणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. बाकी तुमच्या या MPSCच्या जर्नीमध्ये तुम्हाला निश्चितच हे व्हिडिओ उपयोगाला येणार आहेत. त्या दृष्टिकोनातून या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि बाकी सगळ्यात महत्त्वाचं की मागच्या व्हिडिओमध्ये मी माझा फोन नंबर दिलेला आहे, जर काही अडचणी असतील तर त्या फोन नंबरवरती पुन्हा एकदा संपर्क करा. धन्यवाद.